श्री बाळूमामा प्रसन्न. मामा म्हणतात, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. आजचा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक, नक्कीच भाग्यवान ठरशील. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आजचा हा संदेश तू ऐकलास तर मी तुला भरभरून आशीर्वाद देणार आहे. कदाचित काही गोष्टी तुझ्या मनासारख्या घडत नसतील, तू दुःखी आहेस, पण चिंता करू नकोस. लवकरच तुझ्या आयुष्यामध्ये असे काही चमत्कार घडणार आहेत की ते तुझ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि आनंदाचे वारे तुझ्या दिशेने वाहणार आहेत. मामांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला व्हिडिओ शेअर करा आणि आपलं भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा आणि बाळूमामाच्या नावानं चांगभलं टाईप करा. काही मामांच्या भक्तांना असा प्रश्न नेहमी येतो की मी मामांची इतकी भक्ती करूनही माझ्याच वाट्याला दुःख का? तर मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुझ्या प्रश्नातच दडलेलं आहे. आधी मीपणा सोडून दे. मी मामांची भक्ती करतो, मी मामांची सेवा करतो, यामध्ये जो मीपणा आहे तेच तुझ्या सर्व दुःखाचं आणि अहंकाराचं मूळ कारण आहे. म्हणून भक्तांनो, आपण काय करावे? आपण फक्त दररोज बाळूमामांना प्रार्थना करूया की हे बाळूमामा, मला तुमच्या चरणी समर्पित करून घ्या. आणि मग जर का मामांनी आपल्याला स्वतःच्या चरणी समर्पित करून घेतलं, मग निश्चितपणे लक्षात ठेवा की त्या भक्ताच्या जीवनातील दारिद्र्य, दुःख, संकटे अशी चमत्कारासारखी उडून जातात आणि मग आनंदाची यात्रा सुरू होते. म्हणून जीवनामध्ये धैर्य ठेवणे खूप गरजेचे आहे, कारण वेळ ही प्रत्येकाची बदलणारच असते. आज जरीही लोक तुम्हाला हिणवत असतील तरीही तुमच्या मेहनत आणि निश्चयाच्या जोरावर तुम्ही तुमचे भविष्य नक्कीच बदलू शकाल. नेहमी लक्षात ठेवा, आपल्या नियतीचे मालक बना, परंतु परिस्थितीचे गुलाम बनू नका. परिस्थितीशी लढा, झुंज धरा, कारण पुढे विजय तुमचाच आहे. मामा तुमच्या पाठीशी आहेत. जीवनात प्रत्येकालाच आपला त्रास सांगत बसू नका, कारण प्रत्येकाच्या घरात औषध नसतं, पण मीठ मात्र नक्की असतं. मामा सांगतात, जीवनामध्ये तुम्ही कोणतेही कार्य करायला घाबरत असाल तर तो संकेत आहे.
खरोखरच तुमचे कार्य शौर्याने आणि कष्टाने भरलेले आहे. हळूहळू जे तुमच्यासाठी बनले आहे ते तुमच्याकडे येत आहे. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. म्हणून मामा म्हणतात, माझ्या बाळा, जीवनामध्ये मोह नसावा पैशाचा आणि गर्व नसावा रूपाचा. झोपडी का असेना तिथे घास असावा सुखाचा, तरच जीवनाला अर्थ आहे, नाहीतर सर्व जीवन व्यर्थ आहे. अनेकांना असं वाटतं की जीवन हा एक प्रश्न आहे आणि या प्रश्नाचे उत्तर आपल्याला सापडणार की नाही हे माहित नाही. मात्र जो कोणी त्या प्रश्नाला सामोरं जातो त्या प्रश्नाचे उत्तर त्याला नक्कीच सापडेल. आणि उत्तर सापडतं, पण त्यात नवीन प्रश्न पुन्हा उत्पन्न होत असतो. मात्र पुन्हा प्रश्न आपल्या समोर येऊन उभा राहतो तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर त्या प्रश्नाच्या गर्भातच असतं. म्हणून जीवनामध्ये प्रश्नाच्या मागून उत्तर आणि उत्तराच्या मागून प्रश्न असा पाठलाग चालूच असतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये कसलाही प्रश्न निर्माण झाला तर डगमगायचं नाही, त्या प्रश्नाला सामोरं जायचं आणि जीवनाचं उत्तर मिळवायचं. म्हणून जीवनाचा आनंद मिळवायचा असेल तर जीवन आनंदी करा. श्री बाळूमामाच्या नावानं चांगभलं.